गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. इथला डब्बा कुठे गेला वातीचा? समय लावून घेऊ आधी मैत्रिणींनो, देवपूजा करायची आता छानपैकी. सगळी काम आवरली मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठले होते मी आज. आशुतोष शशांक चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार नाशी विनाशी, शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय ज्योती नमोस्तुते. चला मैत्रिणी, आता दिवा लावून घेतलाय, जरा देव धुवून घेऊ छानपैकी, देवांना स्नान घालूत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय शिवशंभो, हर हर महादेव. थंडी खूप आहे मैत्रिणी आमच्या इकडं, या 2 दिवसात तर जास्तच थंडी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव.
लक्ष्मी माता की जय. जय स्वामी समर्थ. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो. हे स्वामी राजम दत्तावतारम श्रीकृष्ण मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे हरिभजनी. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या, गुरुभक्तीच्या चरणी मन लागो रे लागो रे माझे हरिभजनी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चला मैत्रिणी, आता आपण आरती करून घेऊ. छानपैकी आंघोळ झाली आहे देवाची. देवाली टाइम टू टाइम असल्याने सकाळचं रुटीन लवकर छान वाटते. उशिरा नाही देवपूजा करू वाटत. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम अजयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरी चरणी घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन भावे ओवाळीन म्हणी नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मनां प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम नमः. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. चला मैत्रिणी, मग आजची देवपूजा बघा तुम्हाला किती घवघव वाटायली. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.
लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली.